प्रवीण दादावरील हल्ल्याचा निषेध असो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
आदरणीय प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एका निस्वार्थी निस्वार्थी विचारधारेच्या कार्यकर्त्याला काळं फासण्याचं काम केलेलं आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करून या संबंधित जो आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून शासनानं योग्य ती लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून या आरोपींना आम्ही धडा शिकवू, एवढं बोलतो आणि थांबतो. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती काल अक्कलकोट येथे भ्याड हल्ला झालेला आहे. शाही टाकून गाडीतून ओढून मारण्याचा प्रयत्न किंवा जीवघेणा हल्ला म्हणता म्हणता येईल याला. हा जीवघेणा हल्ला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती केलेला आहे. तरी या घटनेचा सर्वप्रथम आम्ही केज तालुक्यातील सकल बहुजन समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. तसेच या ठिकाणी संभाजी ब्रिगेड व सर्व बहुजन संघटना या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि सर्वांनी या घटनेचा जाहीर निषेध करून तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. आणि त्या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे, आरोपींना तात्काळ तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर त्यांना शिक्षा द्यावी, एवढी विनंती आम्ही सरकारकडे केलेली आहे. आणि लवकरात लवकर जर ती आमची विनंती मान्य मान्य झाली नाही तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलन करून यांना मनुवादी वृत्तीच्या लोकांना सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. आपण दुग्धाभिषेक करून प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णा भाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा. या ठिकाणी आपण आपल्या केज तालुक्याच्या वतीने, सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी काल प्रवीणदादा गायकवाड प्रवीणदादा गायकवाड यांचा जो का यांच्यावर काल अक्कलकोट येथे शाही फेकून त्यांना मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा सर्वप्रथम मी केज तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो. तसेच आज या ठिकाणी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला म्हणजे एका विचारावर हल्ला केलेला आहे. प्रवीणदादा गायकवाड यांनी सतत मागील जवळपास वीस वर्षापासून संघटनेचा असेल, पक्षात
ही महाराष्ट्रासाठी अति अतिशय निंदनीय आहे. हा हल्ला प्रवीण दादावर नसून इथल्या सर्व बहुजनावर आहे, भारतीय संविधानावर आहे. असा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही केज तालुक्याच्या वतीनं एक बाळासाहेबांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता म्हणून सर्वप्रथम आम्ही निषेध करतोय. या मनुवादी सरकारला काय करून पाहायचंय महाराष्ट्रामध्ये? मनुवादी सरकार हल्ले करते, संविधान बदलायची भाषा करते, परत अजून अशोक स्तंभ जे आहे कुठल्या बी याच्यावरचा ते काढून सेंगोल वापरण्याचा प्रयत्न करते. म्हणजे हा घाल हल्ला भारतीय संविधानावर आहे असं मी मानतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
काल जो प्रवीण दादावर जो झालेला हल्ला आहे याच्या निषेधात आज सर्व समविचारी संघटनेच्या पक्षाच्या वतीनं आज निषेध करण्यात येतोय. खरं तर काल झालेला जो हल्ला आहे हा नुसता हल्ला नसून कसं आहे, ज्या विचारसरणीच्या लोकांनी ज्यांच्यावर हल्ला केला दादावर, त्याचं सरकार आज या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या प्रमुख माणसाला दाबून किंवा त्याच्याला दमदाटी करून किंवा त्याच्यावर थोडंसं दबाव तंत्र तयार करून जर ही सगळी दबत असतील तर अशा प्रकारची नीती त्यांनी वापरून प्रवीणदादाला काल गाडीतून ओढून त्यांना बाहेर आरेरावीची भाषा करून त्यांना दाबण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर कुठलाही विचार असेल किंवा कुठलाही एखादी भाषा असेल किंवा अन्य कुठली एखादी संस्कृती असेल, हे लादून स्वीकारित नसतात लोक, तर ते आत्मसात करून चालवावी लागत असते. मात्र हे असं न होता प्रत्येक गोष्ट इथं सरकार, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे प्रत्येक गोष्ट लोकांवर लादली चालली आहे. हिंदी भाषेची सक्ती लादली चालली आहे, तुम्ही बोलू नका, हे दबाव तंत्र वापरलं चाललंय. हे चुकीच्या पद्धतीनं चाललेलं जे आहे राज्य कार्यकाळ आहे हा चुकीचा आहे. आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या घटनेचा निषेध करतो.
महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांती महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, माता रमाई, माता जिजाऊ यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. काल जो प्रकार अक्कलकोट इथे घडण्या घडविण्यात आला त्या प्रकाराचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, सर्व भीम सैनिकाच्या वतीनं या ठिकाणी प्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करतो. बंधूंनो, आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मनुवादी विकृत मनस मनस्थितीचे लोक महाराष्ट्राला भय, आपण जो म्हणतो की महाराष्ट्र भयमुक्त करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, परंतु या लोकांचा प्रयत्न हा या महाराष्ट्रातील लोक भययुक्त कसे झाले पाहिजेत अशा पद्धतीनं जर हे असे विकृत मनस्थिती मनुस्मृती वादी लोक या महाराष्ट्रा महाराष्ट्रातील गोरगरीब लोकांवर अन्याय करण्याचं, या देशातील संविधान मान्य नसल्याचं कृत्य करत असतील तर अशा या भ्याड हल्ल्याचा, नियोजनबद्ध हल्ल्याचा निषेध करावा तेवढाच कमी आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संविधान जे बाबासाहेबांनी या देशाला दिलेलं आहे त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी संभाजी ब्रिगेड असेल, पुरोगामी विचाराचे जे जे ज्या ज्या संघटना असतील त्या त्या संघटनेच्या पाठीमागं प्रत्येक भीम सैनिक आहे. अशा अशा मनुवादी विचाराच्या लोकांचा हा विचार हाणून पाडण्यासाठी प्रत्येक भीम सैनिक कटिबद्ध आहे. आम्ही पुरोगामी महाराष्ट्रातील या सर्व विचारवंतांच्या पाठीमागे खंबीरपणे आहोत. आपण न घाबरता प्रवीण दादांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे आहोत. हा विचार, पुरोगामी महाराष्ट्राचा विचार बळकट करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष संभाजी ब्रिगेड सोबत आहे, एवढंच या ठिकाणी खंबीरपणे सांगतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
एक फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या वतीनं आम्ही जाहीर करतो, यापुढं जेव्हा जेव्हा चाहे कोणत्याही आमच्या विचारधारेवर या समावेश असलेल्या जेव्हा हल्ला होईल तेव्हा आम्ही सर्व कटिबद्ध आहोत एका विचारानं यापुढं, कारण आज आमचे डोळे उघडले, आज आम्ही बघत होतो, एकटे एकटे लढत होतो. यापुढे मात्र आम्हाला जेव्हा हाक येईल नव्हे नव्हे आम्हाला कळेल की इथं अन्याय झालाय, त्या ठिकाणी सर्वात पुढे आम्ही सर्वच असू, हे मात्र या ठिकाणी तरच आम्हाला आम्ही वाचणार आहे. नसता मग आपण आतापर्यंत अनुभव घेतलाय की वेगवेगळे झाल्यानं काय झालंय ते. आणि आता यापुढं या घटनेनंतर आता आम्ही एक होऊन चाहे कुठल्याही आमच्या चाहे भीमसैनिक असो किंवा आताच सांगितल्याप्रमाणे कोणीही असो, आम्ही मोठ्या संख्येनं आणि तितक्याच उत्तर देण्यासाठी सज्ज आहोत.